हे आहे त्र्यंबकेश्वर, ब्रह्मगिरी पर्वताच्या कुशीत वसलेलं, ज्या ठिकाणी आदियोगी शिवशंकराने जटा आपटल्या अशा ठिकाणावरून हाकेच्या अंतरावर वसलेलं हे आहे त्र्यंबकेश्वर, ज्या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम आहे. तर मित्रांनो, विकेंडवरती जर त्र्यंबकेश्वरला तुम्हाला जायचं असेल तर मी फक्त एकच सांगेल की जिथे कुठे राहत असाल त्या तिथून तुम्ही लवकर निघा, कारण विकेंडवरती एवढी तुफान गर्दी झालेली राहते ना तिथे. नाश्ता पाणी जे काय असेल ते सगळं घरून करून निघा. आता मी इथला नसल्यामुळे मला बाहेरच करायला लागलं नाश्ता पाणी. सो जाऊयात, जरा लवकर निघूयात, कारण त्या तिथे माहीत नाही आता किती वेळ लागेल. सो चलो. तर मित्र हो, त्या तिथे एवढी लंबी रांग आहे ना की मला हे तिकीट काढायचं काम पडलं. आणि हे आहे 200 रुपये पर पर्सन. फ्रीमध्ये जर गेलो तर कमीत कमी 4 ते 5 तास लागणार आहेत, त्यामुळे मग हे करायचं काम पडलं मला. आणि हे काढण्यासाठी सुद्धा जवळपास पाऊण तास थांबायचं काम पडलं. तर अशा प्रकारे या इकडून एक वेगळी रांग लागते आणि या रांगेतून जरा कमी भाविक भक्त असतात, त्यामुळे लवकर दर्शन होऊ शकतं. पहिलं मंदिर ज्या ठिकाणी होतं त्याच ठिकाणी आहे आणि हे मंदिराचं बांधकाम केलेलं आहे तिसऱ्या बाळाजी बाजीराव यांनी. आणि ही बघा मित्रांनो, विकेंडवरची या मंदिरात असलेली भाविकांची गर्दी. मित्रांनो, 200 रुपयाचं जे एक देणगी स्वरूपात आणि ते एक तिकीट असतं लवकर दर्शनासाठी, त्या लाईनमधून सुद्धा मला जवळपास 1 तास लागलेला आत्ता. आणि जी कॉमन लाईन होती त्यामधून कमीत कमी 4 ते 5 तास लागत आहेत. आज कसं एकतर विकेंड असल्यामुळे खूप गर्दी आहे, कसं बसं का होईना पण दर्शन झालं आहे. आणि ह्या इथनं एक्झिट घेतल्यानंतर या इथेच बघा, तुम्हाला सांगतो, मंदिराच्या मागच्याच साईडला एक मंदिर आहे इथे महादेवाचं, आणि त्यानंतर त्या तिथे स्वयंभू देवमाता गायत्री देवी मंदिर आहे. असं आहे इथे. या इथे मंदिराच्या मागच्या साईडला ना एक तलावासारखं आहे बघा, ज्यामध्ये आपल्याला ब्रह्मगिरी पर्वताची पूर्णच्या पूर्ण सावली बघायला मिळते. फिशिंगसाठी चांगला तलाव आहे.
आणि तो आहे ब्रह्मगिरी. मेन ज्योतिर्लिंगाचं दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या एक्झॅक्ट मागच्या साईडला असलेलं हे आहे ऋणमुक्तेश्वराचं मंदिर. असं म्हणतात जे कुठले ऋण असतात ते आपण इथे येऊन फेडू शकतो. अशा प्रकारचं हे ऋणमुक्तेश्वराचं मंदिर आहे. या इथे आहे मंदिर. हे पण एक प्रकारचं ज्योतिर्लिंगच आहे, बट या इथे गर्दी खूप कमी आहे. मागच्या ब्लॉगमध्ये पण मी हे कव्हर केलं होतं. हर हर mahadev. या मंदिरामध्ये सुद्धा मित्रांनो खूप छान प्रकारचं कार्विंग केलेलं आहे. या इथे मूर्त्या पण आहेत हिंदू देवी देवतांच्या. या इथे नंदी महाराज आहेत. मित्र हो, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं त्र्यंबकेश्वराचं दर्शन केल्यानंतर आम्ही गेलो तीर्थराज कुशावर्तकडे, ज्या ठिकाणी मरणोपरांत प्रक्रिया प्रामुख्याने या ठिकाणी केल्या जातात आणि असं म्हणतात की या ठिकाणावरूनच गोदावरी नदीचा उगम होतो. तर हे आहे तीर्थराज कुशावर्त. त्र्यंबकेश्वराच्या दर्शनानंतर आम्ही आलेलो nashikमध्ये. nashikमध्ये आम्ही आलेलो काळाराम मंदिरामध्ये. त्यानंतर आम्ही मोर्चा वळवला स्वामीनारायण मंदिराकडे. स्वामीनारायण मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतरच आपल्याला बघायला मिळते समुद्र मंथनाची एक प्रतिकृती या इथे साकारलेली आहे. त्यानंतर या इथे आहे काम, क्रोध, लोभ, मद, मोह, ज्या गोष्टींवरती मनाचा कंट्रोल हवा असतो त्या गोष्टी, मत्सर, ईर्ष्या, वासना. आणि मित्र हो, हे आहे या येथील अवाढव्य असलेलं स्वामीनारायणाचं मंदिर. आणि या इथे बहुतेक एक ऋषी आहेत ज्यांचं बालपण या इथे एका पेंटिंग थ्रू दाखवण्यात आलं आहे. आणि या इथून आपल्याला हा नजारा बघता येईल स्वामीनारायण मंदिराचा. आज विकेंडमुळे बरीच पब्लिक आहे या इथे. मित्र, स्वामीनारायण मंदिरामध्ये ऑब्वियस आहे की आपल्याला या इथे बांधकाम करण्यात आलेले हे जे कार्विंग्स असतात ते किती उत्कृष्ट दर्जाचे असतात हे आपल्याला ऑब्वियस माहीत आहे, कारण ऑलमोस्ट सगळ्याच स्वामीनारायण मंदिरामध्ये सेम प्रकारचं बांधकाम असतं. तर या इथे आता मी आलेलो आहे आणि या इकडनं जायचं आहे मला आता तपोवनमध्ये. ठीक आहे. अरे बापरे, श्रीरामाची मूर्ती पाय केवढी मोठी आहे.
हा.
या इथे बघा किती उंच उंच आहे प्रभू श्रीरामांची मूर्ती. या इथे पोचलोय मी. हे बघा इथे काय, ज्या ठिकाणी शूर्पणखाची नाक कापलेली लक्ष्मणाने, हे इकडे. तर या इकडे आहे मित्र हो श्री लक्ष्मणजी यांची शेष अवतारामधील मंदिर आणि या इथे स्वयंभू हनुमानजी यांची एक मूर्ती आहे. या इथे आहे लक्ष्मणजी यांचं मंदिर आणि या इथे एक प्रसंग दाखवण्यात आलेला आहे रामायणातील, जेव्हा प्रभू लक्ष्मणजी शूर्पणखाचं नाक कापतात. ह्या गावचं नाव nashik पडलं कारण या इथेच प्रभू लक्ष्मणाने शूर्पणखाचं नाक कापलेलं, त्यामुळे नाकाला नासिका असे म्हणतात आणि त्यामुळेच या गावाला nashik असं नाव पडलं. या इथे बघा रामायणातील काही क्षण आहेत. ते जेव्हा बोरं खाल्लेले शबरीचे, हा सीन काय माहिती नाही मला. आणि हे मरीच नावाचं जे हरण होतं ते दिसलेलं सीतामातेला, मारीच, तो सीन आहे असा आहे इथे. तर जाऊयात आपण आता तपोवनकडे, बघूयात तिथे काय आहे. चलो, इकडे आहे गोदावरी नदीचा संगम. मला असं वाटतं पावसाळ्यात या इथे जास्त पाणी आणि बऱ्याच गोष्टी पाहायला मिळत असणार, कारण आता तर काही पाणी पण नाही आहे आणि असं विशेष काही इथे आहे नाही पाहण्यासाठी. त्या तिथे तिकडे बघा तुम्हाला दिसत असतील 3 स्टॅच्यू. या इथे काहीतरी हे महाराज गुरुजी काहीतरी माहिती देत आहेत.
ये जगह का नाम है दंडक अरण्य तपोवन. ये है 12 साल कुंभ मेला यात्रा की भूमि. ये रामचंद्र जी सीता माता दर्शन. ये ब्रह्म तीर्थ, शिव तीर्थ, विष्णु तीर्थ, मुक्ति तीर्थ, अग्नि तीर्थ, सीता तीर्थ. सीता माता स्नान की जगह इसको सौभाग्य तीर्थ बोलते हैं. कपिल भगवान तप करके नदी आई कपिला. nashik से गोदावरी, दो नदी का कोने में संगम है. यहाँ का कथा भाग रामायण में आता है. जब रामचंद्र भगवान वनवास में आए तो उन्होंने सीता माता को आदेश दिया, आपका मूल रूप अग्नि में गुप्त रखो, तुम पावक मय करो निवासा, जबलख करो निशाचर नासा. पावक यानी अग्नि, निशाचर यानी राक्षस. राक्षसों का संहार होने तक आप अपना मूल रूप अग्नि में गुप्त रखो. तो ब्रह्मदेव, शंकर और विष्णु तीन भगवान को साक्षी रख के सीता माता ये जगह पे अग्नि में गुप्त हो गई. राम जी ने यहाँ से मायावी रूप निकाला, वो रखा पंचवटी सीता गुफा में. रावण लेके गया वो मायावी सीता जिसका नाम वेदवती. तीन भगवान के तीर्थ बने, इसको पाप नाशिनी तीर्थ बोलते हैं. शूर्पणखा, लक्ष्मण जी ने नाक कान काटा मूल जगह, यहाँ नाक काट के गोदावरी के बाजू में डाला. नाक को संस्कृत में नासिका बोलते, इसलिए वो हो गया है nashik.
So I hope मित्रांनो हा vlog तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय श्रीराम.